नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी गेली कोकणात. तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आत्ता आम्ही चाललोय पोहायला.
इंटरव्ह्यू झालेला आहे.
आज भरपूर दिवसानंतर आम्ही एकत्र आहोत. तर हे आहे आमच्या कोकणातली मजा.
हे लावडा विमल गावाला
बघा, मित्रांशिवाय ही मजा पूर्ण होतच नाही.
घेतला शेवाळा नक्क तुम्ही घेतलं होतो.
तर आमच्या वाडीतली पोरं आहेत आणि गुरुवाडीतली पोरं आहेत. तर बाबल्या तिची रिक्षा घेतलेली आहे आणि रुपये आहे.
सगळ्यांनी चुकत नाही. तू खाल्लास बरं रसा
हे आपले सगळे मित्रमंडळी, सुधीर गुरव आहे, बाबल्यात आहे, आपला हा आहे कोणता विघ्ने आहे,
का माझ्याकडे लावता तो
मेले झाले.
मागे तिकडे आपला पन्नाय भाय, तिकडं बावा आहे आणि बावा
जा ना एवढे असे ना.
फोन आला मला टाकून आला आहे
लावा आणि इकडे डेटॉल आहे.
लावड्या तुला फोन लावता आई दोघांना फोन
आणि हे इकडे आपले सगळे मंडळी आहेत.
स्टोरी विचारली तुम्ही आणि खाल्ल्यावर सांगायला पाहिजे.
ओंकार आहे तिकडे, शुभमचा मित्र आहे. तर आता मी निघालोय तिकडे जायला.
लय धामा
आता आम्ही दसामध्ये थांबलोय, तिथून व्हिडिओ स्टार्ट करतोय.
नाही या हिरोईन वरती
हां, तर आता बाईकने निघालोय. हे बघा, हे सगळे आपले मित्रमंडळ आहेत, गाडीत चालत आहेत. ही मुंबईची बाईक आहे.
आणि लय भारी टी शर्ट आहे.
हा हा आणि मंडळी हे बघा, लय भारी लय भारीचं टी शर्ट आहे नमन मंडळाचं.
आणि पोहायला चाललोय.
हा, आणि काय वाटतं तुम्हाला, आज भरपूर दिवसानंतर आपण एकत्र भेटतोय.
भरपूर दिवसांनी आम्ही पोहायला चाललोय.
हा,
पाहूया आता एन्जॉय कसा होतो तो.
पाहूया आता, म्हणजे पहिला चेंडू पहिली विकेट. वांद्र हो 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 हळूहळू वांदर बंदर हाकवण्याची मजा असते, ती मजा कशात नाही.
आणि तिकडे खाली दाखव.
हा सीन बघा, एक नंबर सीन आहे आमच्याकडे. गावाकडे जातो तिकडे ब्रिज दिसतोय तो फुणगूस ब्रिज, खतरनाक सीन. हा बघा, हा वांदर बघा, वांदर हे मी जवळ असले तरी लांब जात नाही. हा इकडे पलीकडे दिसतो पिरंदवणे, इकडे डिंगणी, तिकडे फुणगूस आणि इकडे समोर इकडे समोर करजुवे. हा आता आमच्या मळ्याकडे रस्ता जातो, हा रस्ता मळ्याकडे जातो, तिकडे देसावडी जातो, डावकोला वगैरे तिकडे जाता येते, आमच्याकडे परत वरती जाता येते. हा हे मळ्याकडे चाललेलो आहे आम्ही. गणपती विसर्जन करताना आम्ही याच रस्त्याने जातो खाली, पण आता वरती गणपतीसाठी तलाव बांधल्यामुळे विसर्जन आम्ही वरतीच करतो. ते तिकडे आमची खाडी आहे, बघूया आता हे नदीत पोहायला जातात ती खाडीत. आणि ही जांभळी नाही लागले काय रे? हा नाही लागले अजून. हे बघा कसलं वाटतंय बघा वातावरण बघा आमच्या गावाकडचं दृश्य बघा कोकणातलं, एक नंबर.
हे आमचा कोंडेवासियांचा मळा. अरे चालला नाही मी खाली बघ.
गेलं का?
<laughs> होय, म्हणजे मोठे मोठे खडसे होते ती तरी जातील. हा मळा आमचा कोंडकरांचा. आणि ही पहिली जुनी वाट, इकडून गणपती यायचे खाली मोड्यावरती, इथे मस्तपैकी मजा करायचो आम्ही. ते आता रस्ता झाल्यामुळे सगळी ती मजा आता सगळी कॅन्सल झाली.
पन्नास वर्ष प्रत्येक दिवस प्रत्येक रात्र गाडी चालू.
हां, पन्नास वर्ष गाडी चालवतोय. ओके, भारी वाटलं रे. पुढचा वेळ अजिबात गेलो का? या कशात पाह
गाडी ओके ओके आहे ना.
गाडीत गाडीत पाहायचं. बघा, हा आमचा कोंडकरांचा मळा. बरेचसे म्हणजे गावातले लोक आहेत ना, कामानिमित्त मुंबईला गेल्यामुळे, आपल्या कुटुंबाला घेऊन गेल्यामुळे आम्हाला ओसाड पडलाय. काही काहींची आहे शेती, काही काहींनी केला नाही भाजावर, पण बऱ्याच मला वाटतं सत्तर ऐंशी टक्के तरी हा ओसाड पडलाय मला. आणि इकडेच आम्ही वाण लावतो, वाण, मासे पकडतो, मासे. तर आमचे रती रती महारथी आलेले आहेत पाच जण.
हा हे काय, हा ते राईटला आहे.
ए बाबल्या कुठं आहे?
अरे हा काय बिल मेलो मी तर बघितलं नाही. मी काय
भावाला बेला दिसत आहेत.
माझ्या ह्याच्यावर नाही ना बघ इकडे.
तर आपल्या कोकणचा रानमेवा करवंद लागलेत पण पिकलेत ना अजून.
पोपट आहे का माझ्या बहिणीला पाहिजे मोठ्या.
हे का करवंद आहेत, पिकलेत ना अजून. हे बघा. हा नंबर बघा
नेटवर्कचा काय प्रॉब्लेम आहे?
काय ना.
अरे पाहायला पाहिजे भाऊजींना.
हम्म
ते पाचशे पाचशे घेऊया ना.
हम्म पप्पा
अरे मला देतो एक पाचशे रुपये देतो पप्पाचे पाचशे रुपये
हा,
देतोय,
एवढे आता आपण पण बघ ना, आम्ही पण येतो
तुझी राहतो
मस्त आहे आंबडा.
कुठे टोकी फिरायला.
एक तुझी राहतो काय मग?
हम्म
हा माझ्याकडे देणार नाही.
हे बाबले कुठं आहे?
मी कुठल्या टोकी द्यायची त्या टोकीत
होय ए सोंड्या येत ना मग.
उद्या मी दुपारपर्यंत येईल.
चला आता आम्ही निघाले आहे.
चालेल, कुठे फिरायचं ते फिरूया.
संतोष माझ्यासोबत. संतोष काय म्हणतोस?
काय नाही.
बेकार आहे सध्या.
हे बघा, हे सर्व प्रणयच्या मैत्रिणी. हे बघा, पुढे बघू शकता तुम्ही. प्रणय मुंडेकर, प्रणय मुंडेकर.
थांबा, कुठल्या कुठल्या ह्या कोण?
हे बघा, हे बघा, प्रणयच्या मैत्रिणी आहेत सर्व.
<laughs>
प्रणय मुंडेकर सर्व मैत्रिणी आले खाली, मला उतरले गरमीतून.
हां तर मंडळी हे बघा, आम्हाला जेव्हा हे पहिली कांडाल टाकली ना तेव्हा शेरवान उडी मारला, पण इकडे कांडाल टाकले नव्हते, ते काय जमला नाही, भेटला नाही.
पण आता दोन घातली, दोन एका सामोरे घातलं असतं.
तर त्याच्यानंतर परत शेरवाने एक उडी मारला आणि आता एक बॉर भेटलं तर बाबाला तर सोडला. आता श यानं पकडला नाही सुधीरने. हे दाखव संतोष, बॉर दाखव. हां हे बघा संतोषच्या हातात मस्त की बॉर भेटलंय, बॉर मासा.
संतोष नेलाय मोठा हातात आलेला त्याच्या.
अरे पण ते अरे पण ते हातात भेटणार कसं?
अरे याड्या असं पण नाही, तुझ्या तिकडे लांब आहे, अरे तुझ्या हातातच उडी मारला त्या शेरव्यान.
झाडावरून. अरे झाडावर बसलेला हातात आलेला, ह्याच्या सोडला त्याने.
हा आला, पक पकडलास
सोडला. अरे मी कुठे पकडला, तू बसला तिथं, इकडून उडून मारून आला.
पकडलास भारी.
पाव झोपलो त्याच्यावर.
तर हा बघा हा बाहेर आहे, बाहेर शर्वान आहे, बाहेर आहे.
बरं
हे बघा
काहीतरी घेऊन ये, ये म्हणजे पिशवी घेऊन ये खाली.
मासा, याला आमच्याकडे बाहेर म्हणतात. हे बाहेर हे बघा फडफडत आहे. कांदा टाकता टाकता तीन आम्हाला मासे भेटले, त्याच्यात एक पकडलेला होता तो बाबाच्या हातून सुटला आणि दोन मोठे शेरवे होते ते पण सुटले आणि एक बॉयर आहे त्याच्यात ठेवलं भेटलेलं. आणि आता निघालोय खाली पोहायला. हे बघा बाकीचे सगळे गेलेत, आता मी पण निघतोय. हा आहे आमचा कोंडकरांचा माळा. तिकडे मी बोललो होतो ना मगाशी, हे इकडे कर्जुवे, हे इकडं पिरंदवणे, इकडे डिंगणी आहे, तिकडे डिंगणी, हा पिरंदवणेचा सभा आणि तिकडे फुणगूस आणि हा वरती आमचा कोंडे गाव. हे बघा मस्त की पोहत आहेत. आणि गावाला गरमी भरपूर होते कारण उन्हाचा तडाखा भरपूर आहे, त्याच्यामुळे आज सगळे एकत्र होतो बाबले दुकानात. तर म्हटलेलं पोहायला जाऊया आणि लगेच ठरवलेलं, पटकन आलो पोहायला. हे का हे दांडी लावा एक दांडी. ही काडी ही पार करायचं नियोजन करतायत. तर संतोष म्हणतो अर्ध्यात जायचं पण पुढंपासून सोबत काहीतरी पाहिजे, डमरू बिमरू, म्हणजे कसं दम लागला ना तर त्या डमरूचा आधार घेऊन तिकडे पलीकडे क्रॉस हो. काय डोके आहे त्यांची. बाबल्याचा कुर्ल्या पकडा गेला, कुर्ल्या बिल. हा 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 घे घे घे, कोणला घेतो आज? हा एक नंबर एक नंबर. हा मधल्या याच्यात मधल्या याच्यात आहे बाबा, इथं उडी मारला इथं.
अरे तू साईडने आलास ना तू इथून आलास ना घरीवरनं, घरीतून बाहेर आलास
हा काय माहित आता. हा बघ, हे बघ, ह्या ह्या खुटीच्या इथं ही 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 खुटी.
भेटला भेटला भेटला.
तर सुधीरला काहीतरी भेटलं, बघूया. हा परत एक बार भेटलं सुधीरला. संतोषच्या हातात मिळाला मस्त होता रे, शहरावर उडी मारला. ए ना गेला रे तो. अबा इथं ह्या ह्या कुटीवर उडी मारला. मॅडम जेवली असतं भाताबरोबर.
त्यातला खूप होता.
हा मग अरे इथंच ह्या खुटीजवळच उडी मारला मस्त.
अरे ना इकडे कांडा नाही ना आपण. मला
हा इथं ह्या खुटीजवळ बाहेर ना मारला. सुधीरने आणला नाही मस्तपैकी बाहेर. किती झाले? तीन झाले बारीक मासा पकडून. विज्ञान घेतला ना बघा आता विज्ञानाचा पाय खराब होतील म्हणून विज्ञान पा बॉटल घेतला ना पाण्याची. तिकडे सुधीर आहे, कांडाला गोळा करतोय. काय मासे काही दिसत नाही लागलेले. तीन चार भेटले, बाकीचे मोठे तीन होते ते सुटले, चार सुटले. पायाला चिखल लागतो म्हणून त्याने बॉटलमधून पाणी आलं ना. माडवून टाक ना थोडं. हा कसला
मासा घ्या, मासा वर घ्या. हे कुर्ली बघ, माशाला आली आहे बघ.
हे कसले हे काय बोलतोस?
कुर्ली आली, बघ, कुर्ली आली, बघ, कुर्ली बघ.
दाखव.
हे बघ, मासा खाते ती, मासा खाते वाटतं ती बघ. होय होय होय.
हे बघ कुठं आहे कुठं आहे?
हे बघ, कुठे पकड ना कुर्ली. हे बघ,
हा हे बघा कुर्ली बघा, म्हणजे बाहेरतून आहे ती मासा खायला आली.
बारकी आहे ती.
दिसली? गेली गेली नाही. हाय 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 बारके बारके एकदम.
हा आहे बारकी, तिने पकडला ना.
हे बघा हे बघा दिसते ना?
बारकी आहे तिला बारकी.
पकड पकड पकड, चल.
बघूया आता सुधीर पकडतो काय.
उचा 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 उचा, हाय हाय.
अरे हा बारकी ती रे ती.
अरे अरे मेल्या,
अरे अरे तो अरे आईस अरे
मोठी पकड.
अरे मेल्या किती
मेला.
आणला
होत्या बघ.
अरे
दोन होत्या.
अरे तीन होत्या.
आई जाय
अरे बॉयर पण नाही गेली.
अरे मेला तीन खालून कुर्ल्या.
एवढ्या फाडलं कोणी पिशवी?
त्याने फाडली.
आई जाऊ तिला पोक खाल्ली ना तर काय.
अरे ह्याच्यात पण कुठे अंड्याची केली.
अरे मेला, मग झाल्याला किती भेटतील?
अरे अगं अंडे खाल्ली.
कुर्ल्याने खाल्ला नाही, पिशी पिशी पाडला नाही खालून.
हा उद्या झाली.
तीन तीन तरी कुर्ल्या होत्या बारीक छोट्या.
उद्या येतो आहे ते.
चला तर आता आम्ही निघालोय.
याने भाड्या जायचं सांगितलं नाही.
त्या म्हशी आपल्याकडे ना बघत आहेत बघ, हे याच्या मैत्रिणी आहेत त्या.
प्रणयच्या मैत्रिणी आहेत.
ह्या बघा म्हणजे या आम्हालाच बघतायत की कोणतरी नवीन प्राणी आहेत चालताना दिसत आहेत, ते येत आहेत आमच्याकडेच. बघतात बघा कशा त्या बेकार बघतात. माट ये ये येणार, धावत येणार ते, ये ये धावत येणार त्या. हे धावू ये ये बुज बुजावल्या बुजावल्या
ए सुधीर, अरे ये लवकर फोन ते.
बुजावल्या बुजावल्या. हा भावा तिकडून केकालतोय.
उरा हाय हळू हळू. मी आज बुजावते त्या बेकार ते
प्रणय प्रणय बाय कर मैत्रीण.
नाही मनापासून लाजतोय मैत्रिणीने बघून. प्रणय आज तू गाजणार आहेस, आज व्हिडिओ बघ नक्की. हा काय काय आहे हे, मजा असते रे पोरांबरोबर. आमचा हा मळा आहे पण ते आता वसाड पडला आहे, सगळी मुंबईला गेले कामानिमित्त. नाही तर इकडे भरपूर शेती होती, सगळी शेती करायची शंभर टक्के. पूर्ण असा हिरवगार दिसायचा. बाबल्याचा काय म्हणतोय?
ये सुधीर,
चले
एक व्हिडिओ बनव ना म्हणजे आपण आपल्या कोकणात पण बनवलं ना अशी माशीमारीबद्दलच, पण अशी वेगळी काय काहीतरी वेगळी.
कशी व्हिडिओ कशी वेगळी म्हणायची?
त्या त्या दिवशी तू शहरावर होता तेवढा असतोच ना, काय व्हिडिओ चालली असेल एक नंबर.
हां ना एक वेळ एकदा यायचं आहे ते वाहनातले व्हिडिओ बनवायला यायचे. वाहन कसं करतात खादन टाकण्यापासून ना. तर तू
मग हाच वाण मस्त झाला तो व्हिडिओ चांगली भेटली असती तिला परवा
मग तू तू सांग मला देवा. हा काय मी येतो, रुपयाला घेऊन येतो. नाही ना रुपयाला घेऊन येतो मी.
रुपये आला की झालं मग भेटत नाही तर
मग नको नको नको, मग रुपये कॅन्सल. रुपया ये रुपया येत असेल भेटत नसेल तर नको, रुपयाला लपवतो तिकडं, मुरगडवतो.
आता बघतच तो बोलला आणि लवकर आले ना, आपण जसं पाण्यात उतरले तसे आहे उठून गेला तसं उड्या मारायला लागले.
हं मग शट घालवला सगळे रुपये.
भारी आंबा लागला पाहिजे काय.
यंदा सगळं दुष्काळात तेरा महिना रे. तर आता आमच्या वाडीत पोचलोय आणि हे बघा आहे बघा लाकडे घेऊन जाते. संध्याकाळची वेळ झाली आहे, मस्त कोयती घेतला नाही, लाकडे घेतला नाही, घेऊन जाते विस्त पेटवायला. चल <laughs> नाही आता आम्ही निघालेलो आहे. फणस बघा, हे बरका असतील ना, कापण असतील. हा बरका आहे, बरका फणस आहे, बरका फणस. आणि आता निघालेलो, खेळायला चाललेलो आहे. तर आमच्या वाडीतलं पोर खेळतायत, प्रॅक्टिस करतायत. हा तिकडे कम ह्याच्यावर आहेत, कलमावर आहेत. तर मंडळी आजचा आमचा हा पोहण्याचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या कोकणी यारी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा आणि बाय बाय.